अपना जरा भी ना देखेंगे यूं ताकि इब्तिद के अधिकार राशि के लिए जीतूं अपना तुम्हारे लिए पास तुम्हारे लिए रुपा तुम्हारे साथ है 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 तुम्हारे साथ ह आणि त्याचे सर्व मित्र खरे या सर्वांच्या शिवसेने प्रवीण होते त्याचे नामदेव गांधी वरिष्ठ दादाचे नेते उपनेते तालुक्य पातळीचे नेते असते जिल्हा पातळी नेते असते या सर्वांचा आज शिवसेनेमध्ये प्रवेश होतो आणि सर्व एकत्र येणार आहे या हे सर्व जुने आणि नवीन असे शिवबंधू भगिनी एकत्र येणार आहोत आणि या सर्वांसाठी आपण सर्वांचं स्वागत करण्यासाठी आज इथे आपण जमलो आहोत मित्रांनो आपल्या नारायणगावचे आणि जुन्नरचे लोकप्रिय आणि जनमानसातील आमदार या ठिकाणी ज्यांचा आगमन होतय ते आदिवासी नेते आदिवासी वादळ जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवरामजी लांडे साहेबांच या ठिकाणी त्यांच्या कार्यकर्त्यांसोबत शुभागमन होत आहे त्यांचं मनपूर्वक असं स्वागत आपण या ठिकाणी करूया टाळ्या वाजवून सर्वांनी त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक असं स्वागत करायचंय त्याचबरोबर बाकीच्या सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी विनंती आहे मागच्या सर्वांनी पुढे होऊन स्थानापन्न व्हायचंय आणि थोड्याच वेळात या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब त्यांच्या समवेत मान खेड तालुक्याचे सन्मानिय राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री विद्यमान उपमुख्यमंत्री सन्मानिय एकनाथ भाई शिंदे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी

यानंतर या ठिकाणी प्रवेश होत आहे नारेगावचे प्रथम लोक नियुक्त सरपंच विद्यमान उपसरपंच आणि जुन्नर तालुका उपदाचे शिवसेना संघटक यांचा शिवसेना प्रवेश होत आहे सन्मान्य एकनाथ शिंदे यांच्याशी आता माजी अध्यक्ष विद्यमान जिल्हा परिषद सदस्य संघानीय देवराजी राडे आदिवासी वाढे या ठिकाणी प्रवेश होते त्यानंतर या ठिकाणी प्रवेश होतोय जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सन्माननीय प्रसंग आमदार यांचा प्रवेश या ठिकाणी करा कर्णी कर्णी करा करा कमी कमी जीवन प्रसना त्यानंतरचा प्रवेश होतो ते सन्मान उपाध्यक्ष शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे सन्मानिय साधी अनाथांचा उपमुख्यमंत्री एकनाथ आणि व्यासपीठावर उपस्थित माजी मंत्री आणि ज्यांनी नारायण गावचं पाणी प्रश्न सोडवला ते आपले आमदार विजय शिवतरेजी आणि आपला माणूस आपला माणूस कोण शरद सोनावणे आमदार बाळासाहेब दांगट ज्यांचा प्रवेश झाला ते आपले बाबूशेठ पाटे ज्यांचा प्रवेश झाला ते देवराम लांडे आदिवासी वादळ आता ते भगवो वादळ झालाय समोर बसलेली ही शिवसेनेची दौलत आहे आणि शिवसेनेच ऐश्वर आहे संपत्ती आहे ही संपत्ती आहे लोकसभेमध्ये फेक नरेटिव्ह पसरवून बाबासाहेबांचं संविधान बदलणार आरक्षण जाणार आदिवासी आपले लांडे महाराज कुठे आदिवासीच आरक्षण जाणार म्हणाले अरे आरक्षण घालवायचं तुम्हाला आधी आरक्षण तर घटनेने दिलंय ते आज जाऊच शकत नाही पण तेही तुम्ही फोटो खोट फसवलं दार्या घाट दार्या घाट बरेच वेळा तो शरद बोलतो आता दार्या घाट एकदा फोडलाच पाहिजे आणि तोडफोडीच काम एकनाथ शिंदेला बऱ्यापैकी येत आणि म्हणून शरद मी एम एस आर डी सी आणि डी ला सांगतो याच सर्वेक्षण सर। झालंय का पुन्हा सर्वेक्षण करू आणि हा शॉर्टकट मारू आपण डायरेक्ट मुंबई ठाण्याला जवळ पडेल बुडीद बंधारे आदिवासी भागामध्ये बुडीत बंधारे आता आम्ही आमच्या तिकडे करतोय कोयनेच्या जलाशयात आणि बुडीद बंधारे आदिवासी आपला मूळ आहे आणि म्हणून आदिवासी समाजाला न्याय देण्या तुमचा नेताच इकडं आलाय ना देवराव लांडे खुशी खुशी इथे जोर जबरदस्तीचा मामला नाही आज पर्यंत या महाराष्ट्रातली तमाम जनता जी प्रेम माझ्यावर करते त्या प्रेमाने जिंकलंय म्हणून खुशी खुशी आज सगळ्यांचा प्रवेश झाला सगळं होईल काळजी करू नका सगळं होईल आणि मला कळत मी न बोलता बघा लोक काय करतात सांगतात आश्वासन देतात हे देऊन टाकतो ते देऊन टाकतो काही देत नाही पण हा एकनाथ शिंदे एकदा बोलला की बोलला बाळासाहेबांनी सांगितलं एकदा शब्द देताना दहा वेळा नाही शंभर वेळा विचार करा आणि न बोलता मी तुम्हाला माझा इतिहास तुम्हाला माहित आहे ना काय काय करू शकतो मी आता लोकसभा झाली आता विधानसभा झाली आता शरद आणि बापू शिवतरे बापू आणि आपले बाबू शेठ आणि देवराम लांडे आणि सगळी टीम आता तुमची जिम्मेदारी आहे आता तुम्ही मन हे झाले आमदार मी उपमुख्यमंत्री झालो हे आमदार झाले आता कोणी मंत्री झाला आमदार झाला खासदार झाला आता मात्र निवडणुका या सर्व सामान्य कार्यकर्त्यांच्या आहेत जिल्हा परिषद नगरपंचायत नगरपालिका महापालिका यामध्ये आपल्याला भगवा डोलाने फडकवायचा आहे हा संकल्प आपण करूया बरोबर आपला माणूस ही सगळी आपली माणसं आहेत आपला माणूस आपल्याकडे आलाय त्याचं मी मनापासून स्वागत करतो आज भगवा झेंडा त्याने हातात धरलाय आज भगवा झेंडा दौलाने येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांवर स्थान। फडकला पाहिजे बाबू शेठ आपले देवराम शेठ खुशी खुशी फडकला पाहिजे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र